छत्रपती शिवाजी महाराज, परमपवित्र भगवा ध्वज. आजच्या तारखेला छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. छत्रपती संभाजी महाराजांनाही या ठिकाणी वंदन करतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले अत्यंत डॅशिंग म्हणून आता महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव गाजतं असे आदरणीय आमदार रोहितदादा पवार, ज्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये माझ्याबरोबर सभागृहामध्ये काम केलं, असे आदरणीय अरविंदजी शिंदे, ज्यांनी महाराष्ट्र राज्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं, असे आदरणीय बाळासाहेब शिवरकर, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी जगताप, आदरणीय वारेसाहेब, आदरणीय निलेशजी मगर, आदरणीय नगरसेविका जगतापताई, आदरणीय थोरवेताई, आदरणीय पूजाताई, आदरणीय आमचे योगेशजी ससाने, आदरणीय सावंतताई, सगळेच आता आदरणीय समीरजी तुपे, आमचे सहकारी मित्र प्रवीणजी तुपे, आदरणीय विजयराव देशमुख, तानाजी लोणकर, भरत चौधरी, राजीव बाबर, सतीश जगताप, महिला आघाडीच्या आमच्या विद्याताई होडे आणि आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बंधू भगिनी, खरं तर हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये जी मोठी मोठी भाषणं अत्यंत प्रभावीपणे झाली, ही भाषणं प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवणं, चौकामध्ये पोहोचवणं, रिक्षावाल्याशी बोलणं, टॅक्सीवाल्याशी बोलणं, चौकामध्ये मजुराशी बोलणं, मजूर अड्ड्यावरती बोलणं, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन हे सांगणं, याच मेळाव्याचं खऱ्या अर्थानं हे फलित ठरेल असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आता ज्यावेळेला खरं निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर सरकारची लक्तर बाहेर काढूच, उमेदवाराचे आपण बाहेर काढू, पण आत्ता सध्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, नेमकं नगरसेवक विजयराव देशमुख यांनी त्यांच्या वार्डात काय काम केलं आहे आणि ते महाविकास आघाडीचा प्रचार करतात, त्यांनी हे काम केलं आणि म्हणून अमोल कोल्हे साहेबांना तुम्ही मतदान करा, ही सांगण्याची वेळ या ठिकाणी होती.
सरकारच्या बाबतीत हे मोठमोठे नेते बोलतीलच. आता वारे साहेबांनी विश्लेषण केलंय किंवा दुसरे जे होते ग्रामीण याच्यातले बोललेले आपले लवांडेजी यांनी सांगितलं की नेमकं जी घटना बदलायचं जे काम आहे, माझ्यासारख्या तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला फक्त घटनाच नाही पण याच्यानंतर लोकशाही जिवंत राहते का नाही किंवा पुन्हा निवडणुका होतील का नाही, तुम्ही पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत उभे राहता का नाही, ही सुद्धा शंका माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. भ्रष्टाचारावरती बोलू, महागाईवरती बोलू, बेरोजगारावरती बोलू, हे सगळंच बोलतील, पण आपल्याला मुद्दा हा घराघरामध्ये, वस्ती वस्तीमध्ये पत्रकं देऊन, कोपरा सभा घेऊन, महिलांनी महिलाचा ग्रुप करून, एकत्र महाविकास आघाडीची एक मूठ बांधून आपल्याला अमोल कोल्हे साहेबांचा प्रचार या भागामध्ये आणि पुण्यामध्ये आदरणीय रवींद्रजी धंगेकर अर्थात महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार त्यांचा पंजा आणि इथं तुतारी वाजवणारा मनुष्य त्याच्या ठिकाणी बटन दाबायचे. तुमच्या आमच्या सगळ्यांचे संबंध पुण्यामध्ये आहेत, बारावाड्यामध्ये जवळजवळ 1.5 लाख मतं या वरच्या पट्ट्यामध्ये आहेत. त्या ठिकाणी पुणे शहरामध्येच नव्हे तर या देशामध्ये कार्यक्षम महिला कोण असेल किंवा जी जनतेची बाजू मांडणारी असेल, सुखदुःखामध्ये सहभागी होणारी असेल, जे कोण असेल तर या देशामध्ये आमची सुप्रियाताई सुळे, तिथं सुद्धा जाऊन आपल्याला त्या ठिकाणी प्रचार करावा लागेल. आम्ही तर सर्वजण फिरणारच आहोत, यांच्या बारा वाजवणार आहोत. हे म्हणले ना 400 पार आपण त्यांच्या अंगावरती घुसू, आर पार यांना दाखवू त्यांची जागा की तुमची जागा आम्ही आर पार लढू. या ठिकाणी शिवसैनिक आहेत, या ठिकाणी काँग्रेसची मंडळी आहेत, राष्ट्रवादीची आहेत, पण खास करून शिवसैनिक बांधवांना मी आठवण करून या ठिकाणी आमचे समीरांदा तुपे आहेत. समीरांदा तुपे 2019ला आम्ही जी शिवसेनेच्या ताकदीवरती जी गंमत केली, जो आम्ही बदला घेतला, तो काय बदला होता समीरांदा तुपे? काय म्हणलं होता भाजपचा उमेदवार? शिवसेना मतदारसंघामध्ये या ठिकाणी औषधाला ठेवणार नाही, बरोबर ना शिवसैनिक बांधवांना? काय केलं आपण? काय केलं? शेवटी भाजपचा जो करंट आमदार आहे त्याला 350 व्होल्टचा शॉक दिला शिवसैनिकांनी. ओपन चॅलेंज घेऊन, सभा घेऊन, मीटिंग घेऊन सांगितलं की याला पाडायचं आहे. युती असताना आणि आता तर आमची महाविकास आघाडीची युती आहे. अमोल कोल्हे सारखा आम्हाला सुंदर चांगला उमेदवार मिळाला आहे, कार्यक्षम आहे, सभागृहामध्ये बाजू म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांना त्या धोत्र्यांनी नावं ठेवली. महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल यांची भाजपच्या लोकांची काय भाषा होती. महापुरुषांचा अपमान करणारे आज मांडीला मांडी लावून बसलेत. आपण त्यांना मतदान करणार आहात का महापुरुषांची बाजू, महापुरुषांचं सगळं जे काही इतिहास आहे जे त्यांनी पडद्यावरती दाखवला अमोल कोल्हे साहेबांनी, त्यांना मतदान करणार आहोत. हे मतदारापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे, हे या ठिकाणी मी सांगायला ठिकाणी आलेलो आहे. आज या ठिकाणी जे लोकसभेचे समोरचे उमेदवार आहेत बेडूक उड्या मारतात, सांगितलं उद्धव साहेबांना जाऊन रडले, उद्धव साहेब आम्ही नाही काम करू शकत, राष्ट्रवादीचे अजितदादा आम्हाला फार त्रास देतात, आम्हाला फार छळतात, आम्हाला बजेट देत नाही, आम्हाला टॉर्चर करतात, आमचे हाल चाललेत, काही करा पण राष्ट्रवादीतनं युतीमधनं त्यांच्या बाहेर पडा. कोण सांगत होता? अरविंद सावंत साहेब, अरविंद शिंदे साहेब, हे आढळराव सांगत होते. काय असा चमत्कार झाला, काय अशी जादू झाली की ज्या अजितदादा पवार साहेबांना तुम्ही नावं ठेवत होता त्याच अजित पवार साहेबांच्या मांडीवरती जाऊन केवळ खासदार होण्यासाठी किंवा तिकीट मिळवण्यासाठी त्यांच्या मांडीवरती जाऊन बसता. तुम्हाला लाज वाटत नाही की आपलं परवाचं स्टेटमेंट काय आणि आपण आता काय? म्हणून ज्यांनी उद्धव साहेबांना, शिवसैनिकांना, शिवसेनेला, बाळासाहेबांना त्रास दिला त्यांना धडा शिकवण्याची वेळ शिवसैनिक बांधवांनो भगिनींनो या ठिकाणी आलेले आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आमची ताकद 3 पट झालेली आहे, 3 पट. बरं, यांनी सांगितलं मगाशी आमचे लावण्य म्हणले जसं काय आमच्याकडे रोजच जेवायला येत होते पहिले उमेदवार, 10 वर्ष आमच्याकडे होते, 15 वर्ष नाही, 5 वर्ष खेडला होते, तिथे आम्हीच मदत केली. 15 वर्ष शिवसेनेने रात्रंदिवस त्या ठिकाणी कष्ट केले आणि त्यांना निवडून आणलं. माझ्या प्रचाराला बाळासाहेब शिवरकर साहेब 2 वेळा आले खासदार विधानसभेला. किती वेळा? अशोक भंडारी साहेब 2 वेळा. 5 पावले चालले, प्रचार शिवसेनेच्या आमदाराचा उमेदवाराचा संपला. आणि ते सांगतात की कोल्हे भेटले नाही. अहो मी सांगतो तुम्हाला, शिवसेना त्यावेळेला आमची तुमच्या कोल्हे साहेबांच्या विरोधात होती.
तरी आम्ही कोल्हे साहेबांना फोन केला, ऍडमिशन पाहिजे का, आमचा अधिकार होता. जोपर्यंत निवडणूक होती तोपर्यंत कोल्हे साहेब हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे होते आणि ज्यावेळेला ते निवडून आले त्या शिरूर मतदारसंघातील 30 लाख 20 लाख लोकांचे ते प्रतिनिधी आहेत. एका मिनिटात या माणसांनी त्या ठिकाणी ऍडमिशन करून दिलं. हॉस्पिटलचे बिलं कमी केले, पोलीस स्टेशनला फोन केले, कोण सांगतं की अमोल कोल्हे साहेब तुम्हाला भेटले नाही, तुम्ही काय दिवा लावला तेव्हा हे तुम्ही यांच्याबद्दल तुम्ही या ठिकाणी बोलताय. बोलण्यासारखं भरपूर आहे. आता जर दारुगोळा रोहित पवार साहेब आम्ही संपवला तर अजून मैदान फार बाकी आहे. ये तो सिर्फ झाकी है, अमोल कोल्हे दिल्ली जाना बाकी है. दिल्लीमध्ये आम्ही 100% ठिकाणी पोहोचू. अरे हा छोटा टेलर आहे, अजून आगे आगे देखो राम खुमने साहेब होता है क्या. विक्रम लोणकर भरपूर सगळ्याच मंडळींनी आज आमचा दत्ता खवळेंनी चांगली संख्या आणली, आमच्या विजयराव देशमुखांनी चांगली संख्या आणली, समीर तुपे, राजीव बाबर, तानाजी लोणकर, भरत चौधरी, आमचा दत्ता खवळे त्यांनी संख्या आणली, दादा गावडे यांनी संख्या आणली. सगळ्या पक्षाच्या लोकांनी आज या ठिकाणी ताकद लावली. हा महाविकास आघाडीचा मेळावा आहे. या ठिकाणी आपण एवढी शपथ घेतली पाहिजे की उद्यापासून प्रभागावाईज की या प्रभागाची जबाबदारी मी घेतो, या प्रभागामध्ये 100% पत्रकं वाटतो, या प्रभागामध्ये महाविकास आघाडीने आम्ही एकत्र जाऊ, एकत्र फिरू. एखाद्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्याला नाही जमलं समजून घ्या, तू आला नाही म्हणून मी गेलो नाही, असलं तक्रार चालणार नाही. आणि इथनं पुढं महाविकास आघाडी उद्धव साहेबांना आपण म्हणतो ना, ज्यांचे उद्धव साहेबांचा अपमान केला, शरद पवार साहेबांना या बाबतीमध्ये त्रास दिला, राहुल गांधीचा गचूट धरला, यांना धडा शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेली. म्हणून माझं नाव आलं नाही, माझं नाव घेतलं नाही, माझं नाव पत्रकामध्ये नाही, बाबांनो आमची विनंती आहे, आमचं नाव नका टाकू, तुमचं टाकलं नाही टाकलं समजून घ्या. ही लढाई फार मोठी आहे, वाटते एवढी सोपी नाही आहे, पण ती तुम्ही सोपी करू शकाल. हे जर बाजूला ठेवलं नाही निरोप आला, व्हॉट्सअपवर आले ना, शिवसेनेचा भगवा दिसतोय ना, यांचा तुतारीचा चिन्ह दिसतोय ना, काँग्रेसचा पंजा दिसतोय ना, महाविकास आघाडीमध्ये आहे ना, चला ना मग जाऊया आणि हात घालून प्रचाराची राळ उठवूया आणि तिन्ही मतदारसंघामध्ये विजयाची पताका आपण निश्चित रूपानं फडकूया. शिवसैनिकांनो पेटून उठा. 19ला जो आपण दाखवून दिलं, पण आम्हाला वाटलं होतं की पवार साहेबांबरोबर राहतील.
का हो प्रशांत साहेब, पण नाही राहिले. प्रवीण जगतापांनी ते मला फोन केला, प्रवीण तुपेंनी परवा, की म्हणलं ते म्हणले आपल्याकडे येतात. म्हणलं मी आणि बाळासाहेब शिवरकर आणि प्रशांत जगताप त्यांच्या बांगल्यावरती जाऊ, 10 खेळ लावतो, बँड लावतो आणि बँड लावून आम्ही इथं त्यांना आणू, जे येत असतील तर काय अडचण आहे मला. पण खोटं बोलू नका, फसवू नका. आणि रोहित साहेब, पवार साहेब, हे बाकीच्यांना दम देतील, पण शिवसैनिकाला कोणी दम देऊ शकतो का? तुम्हाला कोणाचा फोन येऊ शकेल का? आला तर तशाच तसं उत्तर तुमच्याकडे आहे ना. आम्हाला कोणी फोन करू शकत नाही आणि फोन आला तर आम्ही त्याला त्यांची जागा दाखवू, एवढंच सांगतो. आणि येत्या 13 मेला आपले अमोलजी कोल्हे आहेत, आमचा रवी धंगेकर आहे आणि सुप्रियाताई आहेत, यांना भरघोस मताने जेवढ्या जमेल तेवढं प्रचार करा. नातेवाईकांना सांगा, मित्रांना सांगा, जे काही दोस्त असतील त्यांना सांगा, कॉलेजच्या कट्ट्यावरती जा, वकिलांची मिटिंग घ्या, तुमच्या उद्योगपतींची मिटिंग घेऊ, डॉक्टरांची मिटिंग घेऊ, मजुरांची मिटिंग घेऊ, पण सगळ्यांना सांगू हे नालायक सरकार आपल्याला घालवायचं आहे. आणि तुमचं आमचं सरकार, तुमच्या आमचा जीव जपणारं सरकार, तुम्हाला आम्हाला प्रेम करणारं सरकार. अरे याच्यामध्ये उद्धव साहेबांनी कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं तुमच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये, किती लोकांचे जीव वाचवले करोनाच्या काळामध्ये. आणि हे सांगतात की घरात बसून काम केलं, तुम्ही काय रस्त्यावरती होते का? घरात बसले पण काम करून दाखवलं. आमच्या जर उद्धव साहेबांना त्रास देण्याचं काम केलं, आमच्या बाळासाहेबांचा किंवा आदित्य साहेबांचा अपमान करण्याचं काम केलं, शिवसैनिक बदला घ्यायशिवाय राहणार नाही. हे वचन आणि शब्द आज महाविकास आघाडीला आम्ही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.